कागल तालुक्यातील मुरगुड इथल्या सदाशिवराव मंडलिक महाविद्यालयात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. इतिहास विभागामार्फत आयोजित या कार्यक्रमात प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. शाहू महाराजांच्या कार्याचा यावेळी सविस्तर आढावा घेण्यात आला. मुरगुड येथील सदाशिवराव मंडलिक महाविद्यालयाच्या इतिहास विभागातर्फे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव होडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात प्राध्यापक कोळी यांनी शाहू महाराजांच्या कार्यावर भाष्य केलं. शाहू महाराजांचे सामाजिक कार्य, शिक्षणात दिलेले योगदान आणि सामाजिक न्यायाचा संदेश यावर सखोल चर्चा झाली. कार्यक्रमाला इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक फराकटे, नॅक समन्वयक MS Patil, प्राध्यापक जोशी, प्राध्यापक सातपुते यांच्यासह अनेक प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.